kurduwadi नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवार रिंगणात तर दोघांची माघार. kurduwadi नगरपरिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी एकवीस रोजी शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी दोन तर नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांनी माघार घेतली आहे. नगराध्यक्षपदासाठी साक्षी धनंजय डिकोळे अपक्ष, सारिका गणेश घुगे अपक्ष या दोन उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले आहेत. नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक अ मधून मंजुषा चव्हाण शिवसेना, प्रभाग क्रमांक एक ब श्रीकांत खोत अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब दीपक काकडे अपक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब सोमनाथ देवकाते राष्ट्रीय समाज पक्ष, प्रभाग क्रमांक तीन ब लक्ष्मण पवार अपक्ष, प्रभाग क्रमांक चार अ राजश्री पोळके अपक्ष, प्रभाग क्रमांक चार ब क्षितिज टोनपे अपक्ष, प्रभाग क्रमांक चार ब अक्षय गव्हाणे अपक्ष, प्रभाग क्रमांक चार ब विकी चांदणे भाजपा, प्रभाग क्रमांक चार ब पल्लवी पवार अपक्ष, प्रभाग क्रमांक पाच अ रेश्मा चौधरी अपक्ष, प्रभाग क्रमांक पाच ब विक्रम काकडे अपक्ष, प्रभाग क्रमांक सहा ब उर्मिला बागल अपक्ष, प्रभाग क्रमांक सात अ गणेश कांबळे अपक्ष, प्रभाग क्रमांक सात ब हिरकण लोंढे अपक्ष, प्रभाग क्रमांक सात ब हिरकण लोंढे अपक्ष, प्रभाग क्रमांक आठ अ विपुल कांबळे अपक्ष, प्रभाग क्रमांक आठ ब संगीता सातारकर अपक्ष, प्रभाग क्रमांक नऊ ब हरिबा भराटे अपक्ष, प्रभाग क्रमांक नऊ ब विजय धायगुडे अपक्ष, प्रभाग दहा अ लता गोरे अशा वीस उमेदवारांनी माघार घेतली आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी अजित पवार व रिपाई आठवले गटाकडून सुरेखा गोरे, शिवसेना उबाठाकडून जयश्री भिसे, शिवसेना शिंदे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून समेरुनिसा मुलानी, भाजपकडून माधवी गोरे, काँग्रेसकडून मनीषा गवळी तर सीमा मोरे अपक्ष यांच्यात लढत होणार आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी सिद्धेश्वर कसबे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.